नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र येथून एक शेतकरी बोलतो आहे. आणि मी जो आपणास हा तुरीचा प्लॉट दाखवत आहे, हा माझा सेल्फ रिसर्च असणारं तुरीचं वाण सुयांश 17 या नावाने मी विकसित केलेलं हे तुरीचं वाण ची शेती दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मी आपणास जे तूर दाखवत आहे हे माझं स्वयंसंशोधनातून विकसित केलेलं हे तुरीचं वाण. 3 एकरावरील हा माझा क्षेत्र तुरीचं शेत आहे आणि मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा हा माझा उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया या तुरीविषयी थोडी माहिती. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तुरीची लागवड मी 10 फूट बाय अर्धा फूट याप्रमाणे 23-24 जूनला केली होती. आणि जेव्हा आपण पावसाच्या वेळेस पेरणी करतो त्यावेळेस, तर 22, 23, 23-24 जुलैला केली होती आणि <coughs> 23 जूनला केली होती, सॉरी, 23-24 जूनला केली होती. आणि ही लागवड 10 फूट बाय अर्धा फूट याप्रमाणे असून मी आपणास ह्या तुरीचे काही वैशिष्ट्य सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, ह्या तुरीला एक 18 नोव्हेंबरला फक्त एकदा पाणी दिलं होतं, ते पण स्प्रिंकलरनी. आणि अशा अवस्थेमध्ये पाणी द्यायच्या पूर्वी पण ही तूर अशीच होती, पण नदीजवळ असल्यामुळे एक पाणी देणं शक्य झालं. आणि त्याच्यामुळं दिवाळीच्या दरम्यान एकदा एकरी 25 किलो याप्रमाणे टोकन यंत्राद्वारे मी याला खताची मात्रा दिली. आणि त्याच्यानंतर 18 ते 23-24 डिसेंबरला नाही नोव्हेंबरला मी याला एक स्प्रिंकलरनं पाणी दिलं, म्हणजे फुल अवस्थेच्या आधी, शेवऱ्यावर असतं याच्यापूर्वी. आणि त्याच्यानंतर या तुरीला 26 नोव्हेंबरला पहिली फुलोऱ्यासाठी पाणी दिल्याबरोबर जमीन सुकल्यानंतर एक पहिली फुलोऱ्यासाठी एक पहिली फवारणी घेतली. त्याच्यामध्ये या तुरीला मी इमेमॅक्टिन आणि 1261 0 आणि एक PGR आणि एक याच्यामध्ये मी अमोनो ॲसिडची फवारणी घेतली. त्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये ही तूर पूर्णपणे 8-10, 10-12 दिवसात 100% फुलोऱ्यावर आली. आणि त्याच्यानंतर 15 डिसेंबरला मी दुसरी फवारणी घेतली, ज्या फवारणीने फुलाचं कन्वर्ट शेंगीमध्ये झालं. आणि आज 8 जानेवारी 2025 रोजी मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून हा एवढं सांगू इच्छितो की माझ्या तुरीला दोन फवारणीमध्ये कशा प्रकारची फलधारणा झालेली आहे, शेंगा पकडलेल्या आहे आणि परिपक्व अवस्थेमध्ये या तुरीच्या शेंगा भरलेल्या आहे. आपण हे पण पाहू शकता, माझ्या तुरीमध्ये टोटल माझी 25-27 एकराची तूर याच प्रकारची आहे. आणि कुठे पण आपणास व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवू इच्छितो की माझ्या तुरीमध्ये मरो आहे का. आणि येणारे प्रत्येक कास्तकार माझ्या शेतामध्ये, मी सर्व शेती माझी तीन गावच्या शिवारामध्ये असलेली 25-27 एकराची शेती मी प्रत्यक्ष आपणा शेतकऱ्यापर्यंत दाखवण्याचा हा माझा प्रयत्न करतो. शेतकऱ्यांना दाखवतो, येणाऱ्या शेतकऱ्यांना. आणि अशा प्रकारचं हे माझं तुरीचं वाण सुयांश 17 अशा प्रकारचं आलेलं आहे. फक्त दोन फवारणीमध्ये मी आलेलं हे पीक मी आपणास दाखवू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, मी एवढं सांगू इच्छितो की कमी कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन देणार.